चल.
माहित नसतं, बघायला पाहिजे.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरुरा ज्ञानेश्वरासी. माता यस्य तपस्विनी च जनको वैराग्यरागान्वित भ्रातारो गुरुणा निवृत्तिसहिता निर्वृत्तिकाः संस्थिताः. इत्थं साधुकृपान्वितं स्वयमहो ज्ञानामृतेनावृतं वन्दे तं करुणाकरं प्रभुवरं श्रीसन्तज्ञानेश्वरम्. आदौ वैभवतारकञ्च कथितं श्रीकृष्णगीतामृतं हस्ताभ्यां कटिमानभानचकितं भक्तं समाश्वासितं. दातुं ज्ञानरसं हि येन जगति ज्ञानेशरूपं नृतं वन्दे तं करुणाकरं प्रभुवरं श्रीसन्तज्ञानेश्वरं. वेदान् वेदविदामहो पशुमुखात् प्रोच्चार्य सर्वे स्मिताः कृत्वा लौकिकभित्तिका प्रचलनं योगी समुद्बोधितः. गीताज्ञानमलौकिकं प्रकटितं विश्वाय शान्तिप्रदं वन्दे तं करुणाकरं प्रभुवरं श्रीसन्तज्ञानेश्वरं. द्वैताद्वैतसमन्वयैकजननी ज्ञानस्य ज्ञानेश्वरी भक्तिज्ञानप्रदायिनी निजजनान् ज्ञानामृतं पायिनी. भक्तिज्ञानयुतं हि येन कथितं शास्त्रं विवेकप्रदं वन्दे तं करुणाकरं प्रभुवरं श्रीसन्तज्ञानेश्वरम्. आत्मानात्मविवेकचिन्तनपरा याध्यात्मविद्याप्रदं शृङ्गारादिरसेषु मग्नरसिकान् वाग्वैभवङ्कारकं दृष्टिर्यस्य यथा तथैव सुखदं भावार्थकन्निर्मितं वन्दे तं करुणाकरं प्रभुवरं श्रीसन्तज्ञानेश्वरं. 65 हरिपाठकौ च सुलभौ सुज्ञाय चाज्ञाय च गाथा स्वानुभवामृते रसयुते भक्ताय मुक्ताय च सर्वेषां च हिताय येन ग्रथितं ज्ञानं तु गीतामृतं. वंदे तं करुणाकरं प्रभुवरं श्रीसंत ज्ञानेश्वरं, श्रीसंत ज्ञानेश्वरं. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जय तू ज्ञानेश्वर, जय तू श्रीकृष्ण. आज 10 डिसेंबर आपला ज्ञानेश्वरीची तशी सांगता झालेली आहे. थोड्याशा स्वरूपानंदांच्या ओव्या राहिल्यात कालच्या शेवटच्या पुरवणीच्या म्हणूया किंवा एकनाथांनी जे कार्य केलेलं आहे त्याच्या, आणि मग काही ज्ञानेश्वरांची नामदेवानं रचलेली पदं आहेत ते एखादं पद म्हणायचे. आज ज्ञानेश्वरीची आरती म्हणूया. मला नेहमी वाटायचं की आपण ज्ञानेश्वरीची आरती म्हणूया, पण आपण रोज ज्ञानदेवांची म्हणतो आणि त्यामुळं असा हा आता शेवट नाही म्हणायचं, कारण काही ना काहीतरी आपल्याला मनामध्ये चिंतन करतच राहिलं पाहिजे. आणि ज्ञानदेवांचे विचार, त्यांच्या ओव्या या प्रत्यक्षात आपल्याला आणायच्यात, प्रत्यक्षात अनुभवायच्यात. पुन्हा एकदा सर्व साधकांना, ज्ञानेश्वरी भक्तांना सादर वंदन. दादांनी खूप खूप प्रयत्न केलेत, खूप आपल्यासाठी कष्ट केलेले आहेत, तर त्यांच्याबद्दलही असं म्हणू शकत नाही, पण त्यांच्या ऋणात राहायलाच आपल्याला आवडेल. त्यांनी मोठा एक ज्याला म्हणतो त्याग काय म्हणता येईल ते, किंवा यज्ञ म्हणूया आपण, हा ज्ञानयज्ञच त्यांनी त्याच्यामध्ये स्वतःच्या वेळेची, स्वतःच्या ह्याची खूप आहुती दिलेली आहे. तुम्ही सगळे श्रोते, जगदीश मूर्ती, सगळ्यांनी इतकं मन लावून त्याच्यामध्ये रमलेले आहोत आपण की खरं म्हणजे हा भाग कधी संपावा असं वाटतच नव्हतं. पण एक हुरहुर अशी लागली होती, सगळ्यांना वाटायचं कधी संपेल, कधी संपेल. तर तो एक क्षण कधीतरी असा येतोच आणि त्यावेळेला आपल्याला राहवत नाही. खरं म्हणजे सुरुवात करायला माणसाला आवडते, पण आरंभशूर माणसं असतात आणि शेवटपर्यंत कुठली गोष्ट नेटाने न्यायची हे सगळं त्या भगवंताच्या हातातच असतं. ज्ञानदेवांनी आपल्याकडून ही साधना सेवा करून घेतलेली आहे आणि त्यामुळं काल ज्या ओव्या शेवटच्या घेतलेल्या होत्या त्या थोड्याशा राहिल्यात स्वरूपानंदांच्या. आणि स्वरूपानंदांनी पण जी काही त्याच्यासाठी स्वतःची हे निर्मिती केलेली आहे तर त्यांच्याबद्दलही आपण कृतज्ञ राहायला पाहिजे. कारण आपण पावसला मागच्या वर्षी गेलेले होतो, खूप जणांनी उत्साहानेच त्या पावसच्या या अभंग ज्ञानेश्वरीचे आपण पारायण केलं आणि ती आपल्याला आवडली. तिच्यामुळं आपल्याला हा अर्थ समजून घ्यायला खूप सोपं पडलं आणि म्हणून त्यांच्याबद्दलही आपण त्यांच्याही ऋणात राहायला पाहिजे.
त्याही ज्ञानेश्वरीचं यथावकाश जसं होईल तसं ज्यांच्याकडं असतील त्यांनी पारायण करत राहावं किंवा या ओव्या गाऊन वाचून म्हणून त्यांच्याही ओव्यांचा आस्वाद रोज जेवढा शक्य होईल तेवढा घेत राहावा. आता कालच्या ज्या ओव्या होत्या की ज्ञानदेवे शके 1212 गीता टीका ग्रंथ रचिला हा, सच्चिदानंद बाबा आदरे करून ग्रंथ हा लिहून घेता झाला. आपण साधा अर्थ पाहिलाय, पण आता ते काय म्हणतात, मागुती तारण नाम संवत्सरी शके साहोत्तरी 1500, एका जनार्दने गीता ज्ञानेश्वरी केली अत्यादरी प्रतिशुद्ध, असोनी आधीच ग्रंथ अतिशुद्ध झाला तो अशुद्ध पाठांतरी. मूळ ग्रंथ शुद्धच असतो, पण जो कोणी वाचत राहतो, म्हणत राहतो किंवा लिहित राहतो त्याच्यामध्ये पाठांतर म्हणजे पाठामधला भेद होतो आणि त्यामुळं तो बदल बदल जो काही होत गेला त्यासाठी तोची संशोधून येथे ऐशा परी केली ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध. जयाची गीतेची वाचिता ही टीका होय ज्ञानलोका भाविकासी, तया निष्कलंक ज्ञानदेवा लागी वंदोनी अष्टांगी भक्ती भावे. भाद्रपद मासी कपिला षष्ठीचा पाहुनी असाचा पर्व काळ, एका जनार्दने गोदा तटी भला ग्रंथ पूर्ण केला पैठणात. सगळं पैठणात केलेलं आहे त्यांनी काम. कालच आपल्या एक साधक आहेत गोव्याच्या आणि सुमिता गोखले म्हणून, तर त्यांनी सांगितलं की आम्ही पैठणला गेलो होतो आणि तो खूप आनंद मिळाला. आपणही नेवाशाला गेलो होतो, नेवाशाचाही आनंद आपण घेतला की ज्या जागी बसून ज्ञानदेवांनी ती सगळी ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबांनी लिहून घेतली, ज्ञानदेवांच्या मुखातून अशी सरसर सरसर झरत गेली आणि त्यांच्या पाठीशी निवृत्तीनाथ गुरुराय होते, म्हणून हा सगळा त्यांचा काय म्हणू आपण वाघयज्ञ किंवा वाणीचा यज्ञ हा यशस्वी झालेला होता. तर या ग्रंथाचा हा अभंगी सुबोध. आता हे अभंग ज्ञानेश्वरीवरच्या थोड्या ओव्यात. केला अनुवाद स्वहितार्थ सद्गुरु गणेश उपनामे वैद्य तेणे स्वसंवेद्य आत्मरूप दाखवूनी स्वामी स्वरूपानंदास कैवल्यपदास पोचविले निज कृपा हस्त.
मस्तकी ठेवून कृतार्थ जीवन केले साच. ज्ञानेश्वरीचेच श्रवण मनन घडावे चिंतन सर्व काळ. ऐसी आज्ञा केली तीच येथे भली परिपाका आली ग्रंथरूपे. ग्रंथरूपे ऐसा तेणेची साचार केला उपकार जगावरी. आबालवृद्धांसी गीता ज्ञानेश्वरी सुगम सोय सोपारी झाली आता. शके 1878 होत हा समाप्त अनुवाद. 1878मध्ये हा समाप्त झाला. शके स्वामी म्हणे भावे घडो गुरुदेवा ऐसी तुझी सेवा निरंतर. रत्नागिरी प्रांती पावस ग्रामात स्वयंभूदैवत विश्वेश्वर. तया विश्वेशाची पूर्वजा हातून भावभक्तिपूर्ण सेवा झाली. तेची पुण्यफळ लाधलो सकळ जन्मनी केवळ त्याच्या वंशी. ज्याच्या वंशी कुळ धर्मराम सेवा त्यांच्या पोटी देवा जन्म देई. कायम ज्यांच्या कुळामध्ये रामाची सेवा असेल त्यांच्याच पोटी मला जन्म दे असं ते त्यांनी मागणं केले. साधू संतांचे हे मागणे साचार त्यांचा अनुकार करूनिया. आणि आपणही त्याचीच अनुकार अनुवृत्ती करायची. मीही देवापाशी हेची दान हेची मागे दान न हो विस्मरण तुझे देवा. आवडीने ऐसे नामसंकीर्तन करीन मी धन हेची माझे. नको मज मुक्ती नकोची संपत्ती संतांची संगती देई नित्य. स्वामी म्हणे मग सुखे गर्भवासी घालावे आम्हासी तुक्या परी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. इति श्री स्वामी स्वरूपानंद विरचितम श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी 18वा अध्याय समाप्त. हरये नमः हरये नमः हरये नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आता नामदेवांनी ज्ञानेश्वरीचं महात्म्य श्रेष्ठत्व काही ओव्यातनं स्पष्ट केले, ते जरा आपण बघूया.
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, तेणे निगमवल्ली प्रगट केली, तेणे निगमवल्ली प्रगट केली. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. अध्यात्म विद्येचे दाविले श्रीरूप, अध्यात्म विद्येचे दाविले श्रीरूप, चैतन्याचा दीप उजळीला. 56 भाषेचा केलासे गौरव, भवार्णवी नाव उभारिली. श्रवणाचे मिशे बैसावे येऊनी, श्रवणाचे मिशे बैसावे येऊनी, साम्राज्य भुवनी सुखी नांदे, साम्राज्य भुवनी सुखी नांदे. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानेश्वर महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली <clears throat> निवृत्ती महाराज की जय. तर अनेकांनी याच्यावर खूप अभ्यास करून पुन्हा याचं कसं पारायण करावं किंवा त्याचा पुन्हा आढावा कसा घ्यावा याच्याबद्दल खूप काही कष्ट केलेले आहेत किंवा खूप काही मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्याला निदान रोज, मी काल परवा म्हटलेली होते की एक तरी ओवी अनुभवावी. त्या वेगवेगळ्या प्रकारे पारायण करण्याची पद्धत आहे, आपल्यालाही त्याचं पारायण करता येईल. आणि रोज काही ना काहीतरी या ज्ञानदेवीच्या सहवासात आपण राहायला पाहिजे आहे. एकदमच संपली ज्ञानेश्वरी, आता काहीच करायचं नाही असं नाही करायचं. रोज आपण ज्ञानेश्वरांची आरती म्हणतोच, आज आता ज्ञानदेवांची पण आरती म्हणूया.
आणि ज्ञानेश्वरीची पण आरती म्हणूया. ज्ञानदेवाची दोन आरती आहेत खरं. मी पहिल्यापासून ती खरं नंतर एकदा तरी म्हणेन म्हणत होते, पण त्या दोन्ही आरत्या आज म्हणूयात. आणि आधी गणपतीची म्हणूया. सगळेजण आपल्याकडे ज्या आरत्या असतील त्या म्हणू लागा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणरुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेधला माझा. आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञानराजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुम्बरुही सामगायन करी. आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मची केले, रामा जनार्दनी पायी टक चिटेले. आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेधला माझा. आरती ज्ञानराजा. इंद्रायणीचे तटी धरिला रहिवास, विश्वतारावया लक्ष्मी निवास. ज्ञानेश्वर रूपे धरिला निजवेश, वर्म जाणे तया सद्गुरु उपदेश.
जय देव जय देव जय ज्ञानदेवा, जीवा शिवा आदी परब्रह्म ठेवा. जय देव जय देव. कृष्ण एकादशी कार्तिक मासी, पंढरीनाथ आपण सनकादिकेसी. यात्रे लागी येती स्वानंद राशी, दर्शन घडे तया निजमुक्ती देसी. जय देव जय देव जय ज्ञानदेवा, जीवा शिवा आदी परब्रह्म ठेवा. जय देव जय देव. महिषी पुत्र केला वाचक वेदाचा, प्रतिष्ठानी गर्व हरिला विप्रांचा. विशेष अर्थ केला भगवद्गीतेचा, अजाण वृक्ष पिंपळ शोभे कनकाचा. जय देव जय देव जय ज्ञानदेवा, जीवा शिवा आदी परब्रह्म ठेवा. जय देव जय देव. सकळ सिद्धगणा माझी तू एक श्रेष्ठ, ज्ञानदेव अनुभवी ज्ञानावरिष्ठ. अनुताप ज्याचा विश्वगणदाट, मुक्तेश्वरी नदरे प्रेमाचा लोट. जय देव जय देव जय ज्ञानदेवा, जीवा शिवा आदी परब्रह्म ठेवा. जय देव जय देव. श्री ज्ञानेश्वरीची आरती आहे, असेल कुणाकडे तर म्हणा. श्री शंकर गिरी हृदयापासून तू प्रगटा, गिरिजा अंगी विस्तर झाला बहुमोठा. श्रुत्यादि पुराणांच्या गती झाल्या तोटा, नकळे मनबुद्धी सीतव प्रभाव मोठा. जय जय स्वयंप्रकाशे श्री ज्ञानेश्वरी देवी, ज्ञाना ज्ञानपणाची अज्ञाने पदवी. जय देवी जय देव. मच्छिंद्र सखोल देखुनी भरला वेगान, गोरक्षाला झाले ते अमृत पान. अतृप्त होऊनी भरले गहिनीचे कान, वृत्त्यधीन जगत्रय फिरती भ्रमरान. जय देवी जय देवी. स्वयं जय जय स्वयं प्रकाशे ज्ञानेश्वरी देवी, ज्ञानाज्ञानपणाची अज्ञाने पदवी. जय जय देवी जय देवी. हरिहर विधी मुनी सुरवर असुरादिक सारे, वृत्तिग्रस्त म्हणून या नसरे भ्रमवारे. म्हणून वृत्ती रूपे प्रगटून जगसारे, ताराया संस्कृतीवर धरिले स्वर सारे. जय जय स्वयं प्रकाशे ज्ञानेश्वरी देवी, ज्ञान ज्ञान प्रकपणाची अज्ञाने पदवी. जय देवी जय देवी. श्री ज्ञानेश्वर मेघे शोषुनी तव सलिला, सहजे वृष्टी केली सहजासन महिला.
दुष्कर कलिनाशाया दाखविली लीला, तरले असंख्य तरती तारिती सत्कविला. जय जय स्वयंप्रकाशे ज्ञानेश्वरी देवी, ज्ञाना ज्ञानपणाची अज्ञाने पदवी. जय देवी जय देवी. पूजन श्रवण प्रदक्षिणा आवर्तन करीती, मोक्ष ही सुलभतया ऐशी तव कीर्ती. परिसुनी स्थावर माणिक लागे तव भंती, परतो झाली ज्ञाने तू आली सारथी. जय जय स्वयंप्रकाशे ज्ञानेश्वरी देवी, ज्ञाना ज्ञानपणाची अज्ञाने पदवी. जय देवी जय देवी. तर काल आपण पसायदान म्हणलेलंच आहे. आता जे इदम उपकर्तुम म्हणतो ते आज पूर्ण म्हणणार आहे. आता इदमुपकर्तुं भुवनमण्डलं समुदितमिव भास्करं सादरं वंदे ज्ञानेश्वरं. त्रिभुवनमाता भगवद्गीता लोकमंगला लोकविश्रुता लोकहितं संततं ध्यायता येन ज्ञानेश्वरी विरचिता. श्रुत्वा प्राकृतगिरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं, सादरं वंदे ज्ञानेश्वरं. गीताशास्त्रं क्वाम्बुधिकल्पं नवन्तदीयं वयस्क्वचाल्पं विषयविपदा व्रात अनल्पं वाग्यज्ञेन च येन भूषितं सरस्वती मंदिरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं, सादरं वंदे ज्ञानेश्वरं. यत्र शारदा कृपाप्रसादः यस्य श्रवणात् परमानन्दः निहितो यत्रामृतनिःषन्दः काव्यतत्त्वयोः कृतवन्तं तत् रसायनं मधुरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं, सादरं वंदे ज्ञानेश्वरं, सादरं वंदे ज्ञानेश्वरं.
ज्ञानेशोऽनुभवामृतं व्यरचयत् ज्ञानेश्वरं पूजये. ज्ञानेशेन निरूपिता सुमधुरं गीता नमो ज्ञानिने. ज्ञानेशात् परमार्थवित् सुचरितं ज्ञानेश्वरस्याद्भुतं. ज्ञानेशे लघुजीविते गुणगणो ज्ञानेश्वरत्वं कृती. ज्ञानेश्वरत्वं कृती. ज्ञानेश्वरत्वं कृती. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. उद्याला एकादशी आहे, त्याचं थोडं नियोजन करूया.